नमस्कार मित्रांनो, आज आपण अशीच एक स्टोरीसोबत आलेलो आहे. Dr.अरुण गोधमगावकर यांच्याविषयी आपण जाणून घेणार आहे. हे वृद्धाश्रमात राहत होते आणि त्यांचं निधन झालं आणि त्यांची मुलं आणि मुली, सून, जावई हे डॉक्टर होते बाहेर देशामध्ये आणि यांच्या अंत्यविधीला सुद्धा ते आले नाही. एवढे शिक्षण शिक्षण त्यांना देऊनसुद्धा ते जे वृद्धाश्रमाचे कर्मचारी होते त्यांनीच त्यांचं निधनाचं ज्यांचं जे हे असतं ती पूर्वतयारी त्यांनीच केली. तर अशा शिक्षण शिकून जर आपल्याला पुढं चालून जर वयोवृद्ध झाल्यानंतर जर कोणी मुलं आणि मुलगी आपल्याला जर सहारा देत नसेल तर काय करतात ते शिक्षणाला, याविषयी आपण सविस्तर त्यांचं दिनचर्या आणि पूर्ण विषय जाणून घेणार आहे. Dr.अरुण गोधमगावकर सर हे एक नामांकित बालरोग तज्ज्ञ होते, डॉक्टर होते आणि त्यांनी आयुष्यभर अनेक बालकांना जीवनदान दिले आणि ते मागील अनेक दिवसांपासून लातूर जिल्ह्यातील अहमदपूर येथील रुक्मिणी वृद्धाश्रमात राहत होते. ते नांदेड जिल्ह्यातील मूळचे नायगाव तालुक्यातील गोदमगावचे होते, परंतु ते नंतर बिलोलीला स्थायिक झाले आणि ते स्वतःचा मुलाचा त्यांनी MD doctor व मुलीलाही स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर करून काही वर्षापूर्वी त्या दोघांनाही अमेरिकेत पाठवले होते. सुनो जावी पण डॉक्टरच होते. सगळेच आपापल्या जीवनात व्यस्त असल्यामुळे आईवडिलांकडे लक्ष द्यायला कोणीच रिकामे नव्हते. उतारत्या वयात डॉक्टर साहेबांच्या पत्नींचे निधन झाले. त्यावेळेस देखील अमेरिकामधून त्यांच्या ना मुलगा आला ना कोणी मुलगी आली. मग गावकऱ्यांनी अंत्यसंस्कार केला. त्यानंतर डॉक्टर साहेब लातूर जिल्ह्यातील अहमदपूर येथे रुक्मिणी वृद्धाश्रमात राहिले. 4 वर्ष त्यांचा काळ लोटल्यानंतर नुकतेच Dr.अरुण गोधमगावकर सर यांचे निधन झाले आणि वृद्धाश्रमात चालकांनी त्यांच्या अमेरिकेत राहणाऱ्या मुला मुलींना फोन केला, जावयांना फोन केला, निरोप कळवला, परंतु कोणाची येणे होणार नाही असा आणि आमचा आक्षेपसुद्धा राहणार नाही असा अंत्यविधी तुम्ही उरकून टाका असे सांगितल्यानंतर तेथील ग्रामवासियांनी अतिशय जड अंतःकरणाने डॉक्टरांना अश्रुनयनाने निरोप दिला आणि शेवटी मनात विचार येतो की कोणी नाही कोणाचे, हुशारी धन काय कामाचे, पोरबाळ कोणाची, घर संसार कोणाचा, लेकी सून कोणाच्या, शेवटी कोणीच कोणाचं नाहीत का? मरावी एकट्यालाच लागते अशी वाईट परिस्थिती आहे मित्रांनो. समाज अतिशय वाईट परिस्थितीतून जात आहे असे वाटते की परिस्थिती डॉक्टरांवर झाली. आज जी डॉक्टरांची परिस्थिती आली ती कोणावरच येऊ नये. ज्या मातापित्याने स्वतः जन्म दिलेली मुले जर त्या मातापित्याला वृद्धाश्रमात पाठवतात आणि शेवटी त्याचा अंत्यविधीला सुद्धा यायला त्यांच्याकडे अजिबात वेळ नाही, त्यापेक्षा मोठे दुर्दैव त्या मातापित्यांसाठी दुसरे कोणतेच असू शकत नाही मित्रांनो. यातून एक गोष्ट सिद्ध होते की शिकून सुशिक्षित होण्यापेक्षा आधुनिक राहून सुसंस्कृत राहिलेले कधीही चांगले. आपल्या आईवडिलांना काळजी घेणे आणि प्रत्येक आद्य कर्तव्य आहे मित्रांनो. कृपया सर्वांना विनंती आहे की असे मॅसेज आपण लोकांपर्यंत पोहोचावे की याच्यातून नवीन काहीतरी आपल्याला शिकायला मिळेल आणि आपले अरुण गोधमगावकर सर यांना खरी श्रद्धांजली ठरेल। Thank you, धन्यवाद मित्रांनो।